नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गिरणारे मार्केटचा आढावा घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत रमेश तिरमे साहेब, त्याच्यानंतर व्यापारी आहेत, शेतकरी आहेत. तर आपण ह्या वर्षी जो आपण तंतोतंत अंदाज दिलेला होता तो 100% खरा ठरलेला आहे. आणि डॉक्टर साहेबांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे वर्ष भाजीपाल्यासाठी सुवर्ण वर्ष असणार आहे, त्याप्रमाणे मार्केट टिकून राहिलेलं आहे. आज मितीत सरी आज दिनांक 3/12/2024 रोजी हा व्हिडिओ आपणापर्यंत देत आहोत. सर, काय सांगाल?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या 4-5 दिवसापूर्वी देखील व्हिडिओ दिला होता. याच्या अगोदर अनेक व्हिडिओ दिले की डिसेंबर एंड पर्यंत बाजारभावाची परिस्थिती साधारणतः 18 रुपये किलो पासून 25 ते 35 रुपये किलो दरापर्यंत टिकून राहण्याचे दाट चान्सेस आहे. आणि याच बाजारपेठेमध्ये गेल्या 20-25 दिवसापूर्वी देखील काही व्यापाऱ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत व्हिडिओ दिला होता की येत्या काही दिवसामध्ये जी रेंज त्या ठिकाणी 18 ते 20 रुपये होती ती 25 ते 30 रुपये नक्कीच होईल. आणि जशी थंडी वाढेल त्या थंडीमध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आपल्यासोबत व्यापारी आहेत. आपका नाम क्या है?
मेरा नाम जुनेद बागवान.
थोडं मोठ्याने बोल, थोडा आवाज जास्त येतो.
जुनेद बागवान.
हा हा,
आपका माल कहाँ पे जाता है?
हमारा माल दिल्ली जाता, पंजाब जाता और राजस्थान जाता.
आज की क्या खरीदी है? आज की क्या खरीदी है?
आज की खरीदी हमारी 650 से लेके 800 रुपये तक लगी.
टॉप का माल 800 तक है और मीडियम माल 500, 600, 650 है.
टॉप का माल. हाँ, शाहू 821 रुपये घेतला आम्ही.
आप शाहू शाहू घेतला.
पिंपळगाव गरुडेश्वरचा दीपक तिदमेचा.
ओके, दीपक तिदमेचा.
बर,
बर बर. दुसरे एक व्यापारी आपल्या सोबत आहेत. एकंदरीत तुमच्याकडून एक प्रश्न फक्त जाणून घेतो की आजची मार्केटची परिस्थिती आणि हीच परिस्थिती पुढच्या 15-20 दिवस एक 2-5 रुपये दर इकडे तिकडे होतील, पण टिकून राहील का?
100% राहील, पूर्ण डिसेंबर बाजार राहील असं आम्हाला वाटतोय.
राहील.
थंडी वाढली आहे, माल कमी पडले, प्रत्येक ठिकाणी माल कमी आहे,
आणि बाहेरच्या लोकल माल पण कमी आहे वर्षी, गुजरात असेल,
माल तिकडे कमी आहे, याच्यामुळे बाजार ते भेटतंय आपल्याला.
शिवपुरी असेल.
शिवपुरी माल कमी आहे, एमपीला माल कमी आहे, लातूरला माल कमी आहे नेमकं. आणि परिस्थिती असं मला वाटतं की 500 पर्यंत 800 रुपये राहील हे महिनाभर, डिसेंबर बाजार राहील.
आपला माल कुठं जातो?
मुंबई, गुजरात
मुंबई जातो, गुजरात. लाल माल तुम्ही घेता. आज काय भावाने माल खरेदी केले
लाल माल घेतले आज आम्ही 550 पर्यंत, 825 पर्यंत घेतलेले, तसा माल पाहून घेतलेले.
घेतलेले? आता हा माल मीडियम आहे. या ठिकाणी आपले शेतकरी भरपूर दिवस झाले.
हा मालची मोल कमी कमी 750 रुपये आहे, 750 675 रुपये पर्यंत आहे.
650 रुपये. इथमे साहेब या ना इकडं. तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं. डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन गेल्या 4-5 वर्षात तुम्हाला काय अनुभव आला बाजारपेठेत आल्यानंतर?
डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यामुळं माझा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्चावर नियंत्रण झालं आणि जो एक्स्ट्रा जो खर्च व्हायचा त्याच्यामध्ये बचत झाली आणि मालाची क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्ही बी मला डॉक्टर किसानमुळे भेटल्या.
नियंत्रण
तुम्ही किती दिवसापासून, किती वर्षापासून मार्गदर्शन घेता?
मला आता 5 ते 6 वर्ष झाली.
5 ते 6 वर्ष झाले. आणि वेळोवेळी प्रत्येक वर्षी जो बाजारभावाचा अंदाज डॉक्टर किसानच्या माध्यमातून दिला जातो तो जुळतो का?
होतो होतो.
Doctor किसाननी सांगितलेला अंदाज असतो तो आतापर्यंत मला त्याचा अनुभव आलेला आहे आणि तसंच मार्केट टिकलेलं आहे.
फिर से एक बार आपसे एक लास्ट सवाल है, जहाँ जहाँ टोमेटो की खेती होती है वहाँ तक Doctor Kisan पहुँचा है, जैसे शिवपुरी हो, सिलोई हो, बेंगलोर का, कोलार का कोई बेल्ट हो, एमपी हो या गुजरात हो, नासिक में देखो पीपलगांव बसवंत अक्टूबर नवंबर तक चलता है, उसके बाद में गिरनारा, पिंपलनारा, पांडुर्ली का शिवार में ज़्यादा माल आता है.
हो.
तो आज गिरनारा मार्केट में खड़े रह के जो आज की मंडी का बाजार भाव आपने बताया, जो देसी गोल्ड टमाटर है वो 800 825 तक लिया आपने, ये बाजार अगले कितने दिन टिक सकती है?
हो.
तुमचा अंदाज काय म्हणतो?
ही बाजार आता माल संपेस्तोवर हीच बाजार राहील.
म्हणजे जो काही Doctor Kisanचा अंदाज परत 15-20 दिवसानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला असेलच. ज्या ज्या शेतकऱ्यांची डिमांड आहे की जानेवारी असेल फेब्रुवारीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कसे राहतील, 31 डिसेंबर ते 10 जानेवारीपर्यंत हेच बाजारभाव, याच्यामध्ये 2 ते 5 रुपये किलो दर खालीवर होत राहतील. कालचं मार्केट जर तुम्ही बघितलं गिरणाऱ्याचं 850 900 पर्यंत गेलं होतं, ते आज एक कुठंतरी 800 825 वर आहे आणि हेच मार्केट याच्यामध्ये 2 ते 5 रुपये दर कमी जास्त होत राहतील. या दरम्यान जे जे प्लॉट त्या ठिकाणी सुरू आहेत किंवा 5-6 तोडे झाले त्या प्लॉटचे त्या मालाची क्वालिटी चांगली टिकवण्यासाठी वाढलेल्या थंडीत मुळांच्या कक्षेमध्ये पांढरी मुळी चांगली ठेवून त्या ठिकाणी आपल्याला काय फवारण्या केल्या पाहिजे, ड्रिपचं ॲप्लिकेशन देताना सुरू असलेल्या प्लॉटमध्ये एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय 4 किलो कम्फर्ट सोल्युशन, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय 500 ग्रॅम इटा फेरस. फवारण्या घेत असताना या वाढत्या थंडीमध्ये डावणी आणि भुरीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ॲमिस्टार 200 मिली, स्कोर 100 मिली. त्याचप्रमाणे भुरके पानं पडत असतील, पानांना ग्रीनरी यायला पाहिजे, त्यासाठी फिनिक्स हायटेकचं केल्प 200 लिटरला 500 मिली अशी एक फवारणी घ्या. आजचा हा व्हिडिओ गिरणारे मार्केटमधून आपल्यासोबत व्यापारी दिल्ली असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळे व्यापारी तुमच्यासोबत बोलले. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.